Smart Ahmednagar news.
आरोग्यदूत अमर जाधव यांचा डॉक्टर बी आर आंबेडकर राष्ट्रीय पुरस्काराने सन्मान. सातारा, वाई तथा विराटनगरीमधील शेंदूरजणे या गावचे सुपुत्र अमर जाधव यांच्या समाजसेवा तथा आरोग्य सेवा कार्याची दखल घेऊन निशा फाउंडेशन, बँगलोर, कर्नाटक राज्य यांनी त्यांच्या समाजसेवा कार्याच्या सन्मानार्थ त्यांना डॉक्टर बी आर आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस या अत्युच्च मानाच्या अलौकिक अशा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. निराधार, बेघर आणि अनाथ रुग्णाच्या असंख्य दुःखमय वेदनांवर सुखाची हळूवार फुंकर घालत त्यांची प्रेममायेने विचारपूस करून त्यांच्या दुःखाला आपलंच दुःख समजून निराकारपणे आपल्या वाट्याचं उरलं सुरलं सुख त्यांना आस्थेने देणारे, त्यांच्या दुःखाला सुखात बदलण्यासाठी अहोरात्र धडपडणारे, निस्वार्थ राहून अतिप्रामाणिकपणे सर्वांगाने मदत करणारे आरोग्यदूत अमर जाधव हे मुंबईतील एका नामवंत सिक्युरिटी गार्ड कंपनीत सुपरवायझर म्हणून कार्यरत आहे. आपला उदरनिर्वाह करत त्यांनी जनसामान्यांच्या आरोग्यसेवेसाठी स्वतःला अहोरात्र झोकून दिले आहे. छत्रपती फुले शाहू आंबेडकर, जिजाऊ, अहिल्यादेवी, सावित्रीबाई, मुक्ताई, रमाई, मदर तेरेसा यांच्या विचारवारसाने झपाटलेल्या अमर जाधव यांच्या अंतःकरणात मानव समाजातील रुग्णांप्रती मायेचा ओलावा आहे. स्वतःचा क्षुद्र स्वार्थ विसरून केवळ परसेवेसाठी आणि परोपकारासाठी ध्येय झिजवण्याची उच्चतम क्षमता त्यांच्यात आहे. आज अखेर अमर जाधव यांना अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने अमर जाधव यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्यावर अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे. हा मिळालेला अत्युच्च मानाचा पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र चरणी आणि माझ्या माता पिता, गुरुजनांना, बंधू भगिनींना आणि मित्रांना समर्पित करीत आहे, असं त्यांनी आवर्जून सांगितलं आहे. प्रतिनिधी विजय माने.
Smart Ahmednagar news.